चला, आज बनवली मी डाळ बाटी आणि मस्त तयार झालेली आपली डाळ बाटी. बघा, मस्त तुपामध्ये ती बुडवून ठेवलेली मी साजूक तुपामध्ये. आणि तिला मी डाळ शिजवून घेते. आपल्याला डाळ करायची, तुरीची डाळ घेतलेली आहे मी. ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये मग हळद आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आणि इकडे आपल्याला आता बाटीसाठी पीठ घ्यायचं आहे. आपल्याला ताट घेतलेलं आहे एक वाटी. मी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे छोटी वाटी आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे छोटी वाटी. त्याच्यामध्ये आता मी ओवा टाकणार आहे. थोडासा हाताने हाताने थोडासा हे करून टाकायचा आहे, म्हणजे वास छान येतो त्याच्याने. आणि थोडा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तेल टाकायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आपल्याला डाळ बाटी आपल्याला कुकरमध्ये करायची आहे. आता पीठ मळून झालेले आहे. आता आपण त्याच्यात रवा टाकला, थोड्या वेळ आपल्याला ते राहू द्यायचे आहे तसंच. कापड ठेवलेलं आहे झाकण लावून आणि थोडा वेळ राहू द्यायचे तसंच. आता डाळीसाठी बघा, आपण कांदा टोमॅटो कापून घ्यायची बारीक. आलं लसूण घेतलेलं आहे मी, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि तेव्हा डाळ आपली शिजलेली आहे. मिक्स डाळीची पण करू शकतो आपण, पण मी फक्त तुरीची डाळ टाकलेली. मसूरची डाळ, मुगाची डाळ, 2-3 प्रकारच्या डाळींनी पण आपण डाळ करू शकतो. आता बघा, सुरुवातीला मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि लसूण टाकलेलं आहे, आलं लसूण. नंतर राई जिरे टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर कांदा टाकलेला आहे मी. सगळं परतून घ्यायचं आहे मस्त आपल्याला. थोड्याशा काश्मीरी मिर्च टाकलेलं आहे 2, टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून. सगळं मिक्स करायचं आहे परत आपल्याला. आणि डाळ टाकायची आहे आता आपल्याला. वरून मी थोडासा सांबार मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी बघत होती हा सांबार मसाला आहे का दुसरा आहे, थोडासा वास घेऊन. आणि नंतर थोडं लाल तिखट टाकलेलं आहे मी, धणे पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून, हिंग पण टाकलेलं आहे आपण फोडणीला आणि मीठ टाकायचे चवीनुसार आणि छान उकळी येऊ द्यायची आपल्या डाळीला. आणि एकदम चविष्ट डाळ आपली तयार झालेली मस्त छान उकळी आलेली आपल्या डाळीला.
आणि इकडे बघा आता आपलं पीठ आपल्याला आता बाटी करायची आहे. आणि बघा आता आपण बट्ट्या म्हणतो मराठीमध्ये, पण मी हिंदीमधून बाटीच म्हणते केव्हाची. आता आपल्या बट्ट्या आपल्याला तयार करायच्या आहे आणि हाताने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. आपल्याला आता बट्टी आपली आता थोडंसं आपण त्याला वरतून आपण चाकूच्या साहाय्याने थोडा सेप द्यायचा आहे. 2-3 याला मी केलेलं आहे तसं, छान दिसतात बघा बट्टी. मी बाटी बाटीच म्हणते केव्हाची. आता गॅस लावलेला आहे. आता आपल्याला कुकरचं रिंग काढायची आणि शिट्टी पण काढून टाकायची आहे. आता कुकरमध्ये मी थोडं तूप टाकलेलं आहे आणि सगळ्या बट्ट्या टाकून घ्यायच्या आपल्याला त्याच्यामध्ये आणि कमी गॅसवर होऊ द्यायच्या आहे त्या. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि शिट्टी आणि आपण रिंग पण काढलेली आहे. दोनदा तीनदा मी उघडून बघितलेलं आहे, खालीवर केलेलं आहे त्या डाळ. बट्टी आपली आता होत आलेली मस्त. सगळ्या बाजूने आपल्याला त्या बघून घ्यायच्या आहे. आणि बघा आता आपली बट्टी तयार झालेली मस्त, छान भाजल्या गेलेल्या आहे. आणि आता एका ताटात काढून घेते मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय माझा ते पण सांगा कमेंटद्वारे, म्हणजे मला समजेल. आणि बघा आता सगळ्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे बट्ट्या. आणि आता बघा आपण अशा प्रकारे झालेल्या आहे बघा बट्ट्या. आता सुरुवातीला मी ना ते चुरून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये वरण टाकायचे आहे, म्हणजे खूप छान लागतं खायला. एक बट्टी घेऊन मी ती चुरून घेतली, गरम होते आणि नंतर त्याच्यामध्ये वरण टाकायचं आणि मस्त खायच्या अशा, खूप छान लागतात. आणि इकडे आता मी ताट तयार करते. सुरुवातीला मी सगळ्या बट्ट्या आपल्या तुपामधून काढायच्या मस्त आणि टेस्ट खूप छान लागते तुपामधून. तुपामध्ये बुडून घ्यायच्या आहे त्या मस्त, खायला खूप छान लागतात. साजूक तूप आहे.
आता दुसरी पण पट्टी टाकलेली आहे मी.